Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. फसवणूक प्रकरणाची व्याप्ती वाढली, चौघांना एकवीस मे पर्यंत पोलीस कोठडी. खोटे सोने तारण देऊन doctor Annasaheb Chougule urban cooperative बँकेच्या इचलकरंजी शाखेची सात लाख अठ्ठावन्न हजार नऊशे रुपयांची फसवणूक केल्या प्रकरणाची व्याप्ती वाढत चालली आहे. फसवणूक प्रकरणात आणखीन दोघांचा सहभाग निष्पन्न झाला आहे. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात एकूण पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी शिवबाबू पन्नालाल गुप्ता राहणार कोल्हापूर नाका व सराफ दत्तात्रय देवकर राहणार वृंदावन अपार्टमेंट चांदणी चौक, महेश मारुती कांबळे वय बत्तीस उचगाव आणि धनाजी राजाराम खुडे वय एकतीस राहणार रुकडी या चौघांना अटक करण्यात आली आहे. तर सौ राणी शिवबाबू गुप्ता ही फरारी आहे. या प्रकरणी विशाल बाळासो नायकवडी राहणार पेठवडगाव यांनी फिर्याद दिली आहे. दरम्यान अटक केलेल्या चौघा जणांना आज प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर हजर केले असता एकवीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, doctor Annasaheb Chougule urban cooperative बँकेची इचलकरंजी शाखेत शिवबाबू गुप्ता व राणी गुप्ता यांनी खोटे दागिने खरे असल्याचे सांगत त्यावर बँकेकडून कर्ज घेतले. यामध्ये सराफ दत्तात्रय देवकर यांनी खोटे दागिने खरे असल्याचा दाखला देत दिला होता. मात्र ही बाब बँक व्यवस्थापनाच्या लक्षात आल्यानंतर बँकेने उपरोक्त तिघांवर गुन्हा दाखल केला होता. तपासात यामध्ये आणखी दोघांना समावेश असल्याचे निष्पन्न झाल्याने पोलिसांनी धनाजी खुडे व महेश कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या सर्वांनी संगनमताने बँकेची फसवणूक केली आहे. कांबळे याने खोटे दागिने खुडे याच्याकडे दिले, तर खुडे यांनी ते गुप्ता यांच्याकडे सोपवत सराफ देवकर यांच्या मदतीने खरे असल्याचा दाखल घेत बँकेत ठेवून कर्ज घेतले. या प्रकरणी पोलिसांनी चौघांना अटक केली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.